तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेऊन सोयाबीनचे बाजारभावामध्ये वाढ झाली का नाही व मक्काचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला जाणून घेऊन मक्काचे आणि सोयाबीनचे आजचे बाजारभाव काय आहे. ते मावचरवरती सध्या बाजारभाव खुल्ला आहे, तुम्ही बघू शकता समोर इथं सोयाबीन आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सोयाबीन सध्याला विकलेली माप वगैरे चालू आहे. तर जाणून घेऊ आपण सोयाबीनला बाजारभाव काय लागलाय. मालाची क्वालिटी एकदम सुपरमध्ये तुम्ही बघू शकता. सेट आहे. सोयाबीनला काय बाजारभाव लागले आपले? समोरचे माप काढा लागल्याचा एकेचाळीसशे रुपये. किती दरम्यान मावचर होती? बाराचं मावचर. मालाची क्वालिटी कशी यायला सध्या सोयाबीन विषयी? चांगली आहे का? तुम्ही बघू शकता एकेचाळीसशे दरम्यान भाव लागलेला आहे. बाराचं मावचर होतं. सोयाबीनची आवक कशी मार्केटमध्ये सध्याला? मीडियम आहे का? अजून सोयाबीनच्या भविष्यामध्ये भाव वाढायचा एक चान्स कुठे वाटतो का? असंच सरासरी भाव राहील? असेच भाव राहील सरासरी.
बारह आ रहा है ये भी, वो वो तेरह आ रहा है.
हाँ, ये भी हाँ, वो भी सुपर जैसे एक बार देखो मुंह में डाल के खड़खड़ मारे वो.
तर इकडे पण तुम्ही बघू शकता मावचर सोयाबीनचे बाजारभाव ठरले जाते. तर मावचर चेक करणं चालली, तुम्ही बघू शकता.
सध्या तुम्ही बघू शकता मावच्यावरती सोयाबीनचे भाव ठरला जातो.
तर बघूया सोयाबीनचे बाजारभाव काय लागते.
माल भी अच्छा है, ऐसे कुछ खराब माल नहीं.
ठीक है, ये दोनों कर लो बस. ये साढ़े इकतालीस और ये बयालीस.
चार हजार शंभर आणि चार हजार दोनशे दरम्यान असं सोयाबीनला बाजारभाव लागला. तुम्ही बघू शकता एक्केचाळीस बेचाळीसशे. काय बोलावलं सिटीला? काय बोलावलं? अडोतीसशे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघितला असेल व्हिडिओच्या द्वारे चार हजार रुपये एकेचाळीसशे सुपरमध्ये बेचाळीसशे सोयाबीन विकत आहे. त्यावर सोयाबीनचे बाजारभाव वाढ झाली नाही. कुठेतरी आशा होती की दिवाळी झाल्यानंतर सोयाबीनचे बाजारभावामध्ये वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया मक्काला बाजारामध्ये काय भाव भेटतो नवीनमध्ये. बघूया काय हाल होते आज शेतकऱ्याची. सध्या तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी एकदम सुपरमध्ये, चांगला माल मार्केटला येऊ लागला, पण तरी पण चांगला दरम्यान शेतकऱ्याला भाव भेटत नाही. सध्याला मावचे पण इथं मक्का चेक करून विकल्या.
नहीं भाव बोलना चाहिए. एक ही बोलू, एक ही बोलू. चौदह पंद्रह रुपए में भर गया. चक्कम रोटी पंद्रह में चार जगह लिखा है. मैं हम देख माल लेके खत्म करना है, सिर्फ टाइम पास करना नहीं. बरसात पानी का टाइम है. सिर्फ साढ़े बारह तेरह चौदह कितने बोलना है उसमें.
मक्काची मार्केटमध्ये सध्याला आवक कशी आहे?
सध्याला मध्यम आवक आहे.
मालाची क्वालिटी आता सुपरमध्ये येत असं ना वायलमध्ये?
नाही, अजून नाही येत.
अजून नाही येत का? तर उच्च उच्च दरम्यान आपल्या मक्काला काय भाव, खालीमध्ये काय भाव?
दहा मावचर दोन हजार येतो.
दहा मावचे जर असेल तर दोन हजारामध्ये.
पंचवीस सव्वीस मावचर जर असलं तर अकराशे.
पंचवीस सव्वीस अकराशे रुपये.
अठराशे अठरा मावचर जर असलं तर पंधराशे.
पंधराशे. सरासरी अठरा मावच्याला काय भाव भेटला मार्केटमध्ये आता?
पंधराशे पंधरा ते सोळा क्वालिटी पाहून.
पंधराशे, पंधरा सोळाशे रुपये. जरा भविष्याचा जे मक्काचे भाव आहे एकदम यावर्षी वाढले नाही, भविष्यात वाढण्याचे एक अंदाज वाटतो का?
शक्यता आहे.
शक्यता आहे.
तरी वेळ वेळ- कालावधी वेळ लागेल समजा सध्याला. तुम्ही बघू शकता, आपल्या जालना मार्केटला जर मक्का यायला सुरुवात झाली सध्याला, तर मक्काची क्वालिटी एकदम सुपरमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, सपोज उक्कल याला अठरा हजार माणसं मावचर होतं. हा काय भाव लागला मक्काला आपल्याच? पंधराशे रुपये. काय वाटतं सध्या मक्काचे एक पीक साधारण यावर्षी?
काय भावच नाही तर काय करता त्याला?
मिनिमम काय भाव भेटला तर आपला कुठं शेतकरी समाधान व्यक्त करतो किंवा पुरते आपला?
पंचवीसशेला पाहिजे.
पंचवीसशे दरम्यान. खर्चाचा महागाई वाढत चालली व सध्याला तुम्ही भाव रिवास.